आज संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. राजकारणातील खरे दादा म्हणजे अजितदादा. ओटावर एक, पोटात एक, बोलणं एक, वागणं एक, असं त्यांनी आयुष्यात केलेलं नाही. मी त्यांना जवळून ओळखतोय. दादा गेल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रावर एक खरा आणि चोवीस तास काम करणारा एक नेता गेला. त्याची उणीव भरून काढणे फार कठीण आहे. मी, माझं कुटुंब, एकलव्य परिवार, भारतीय जनता पार्टी अहमदपूर तालुक्यातील तमाम भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांच्यातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. त्यांच्या कुटुंबियांना
या दुःखातून
या दुःखातून सावरण्यासाठी
ईश्वर
ईश्वर त्यांना ताकद देवो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी
श्रद्धांजली.
दुःख भरून न निघणारी श्रद्धांजली अर्पण करतो.